سگیا گوشی کا پہلا آج ہندوستان شیكری سرکٹ گیلا قرض آزادی ضرور آج وقت كرتا پچاس كے بعد آل انڈیا كانگریس كا سیشن ہوا تھا جہاں پنڈت جواہر لل نو تھے مہاتما گاندھی تھے جیسے بھاگنے نیتا ان یہ سیشن کے لئے دو یا تین دن ناسک جسے میں بتایا تھا ناسک مہاتما گاندھی پنڈت جواہر لال نہرو ان کی وچار دھارا کو سواگت کرنے والا ڈسٹک ہے اور ساتھ ساتھ بہت سے بڑی آبادی کھیتی میں دلچسپی لینے والی آبادی ہے یہاں کے جو فصل ہیں چاہے پیاز ہو چاہے انگور ہو چاہے گیہوں ہو محنت کر کے دیش کی بھوک کی سمسیا ختم کرنے کے لیے یہاں کا کسان اس میں خون اور بھنسے نہ دیتا ہے مگر آج وہی کسانوں کی استھتی بڑی گمبھیر ہوئی ہے आणि त्याचं कारण आज देशाचं राज्य सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे त्यांना शेती आणि शेतकरी याच्यासंबंधीची यचंशी सुद्धा असणार नाही मला आठवतं आहे डॉक्टर मनमोहन सिंगांच्या सरकारमध्ये आम्ही जर काम करत होतो आणि एके दिवशी याच ऑनला माझी सभा होती आणि इशा आल्याच्या नंतर माझ्याकड्या संदेश आला की दिल्ली दिसा फाडवून नव्हते कांदा या फक्त चर्चा होणार आहे इथून मी सरळ दिल्लीला गेलो दुसऱ्या दिवशी फाडलं नव्हते आज जे सत्यच आहेत ते भाजपाचे नेते गळ्यात कांद्याच्या भावा घालून सदनामध्ये आले आणि कांद्याचे भाव फार वाढलेत आम्हाला जगणं मुश्किल आहे या भागाच्या घोषणा त्या ठिकाणी केल्या मला त्याचं उत्तर द्यायचं होतं आणि मी उत्तरात सांगितलं चा, की कांदा हा जिल्हा शेतकऱ्याचं पीक आहे कांदा हे एकच हीक वर्षाला देणारं हीत आहे आणि कांद्याचं उत्पन्न आणि त्याच्यावरचा खर्च हा बघितल्याच्या नंतर त्याला राष्ट्र किंमत द्यायला हवी आहे आणि ती जीव आहे म्हणून भाजपने पार्लमेंटमध्ये संघर्ष केला कांद्याच्या माया गळ्यात घातल्या मी स्वच्छ सांगून टाकलं की तुम्ही कांद्याचा माळा घाला नाही तर कवड्याचा माळा घाला कधी नाही ते शेतकऱ्याला कांदा उत्फादकाला दोन पैसे मिळतात त्याच्या भावात मी अजिबात कमाण करणार नाही त्याच्या खर्चामध्ये तो भाग मिळतो पण आज याच्या उलटी स्थिती आहे आजच्या शेतकऱ्याला याच्या कोणत्याही गोष्टीच्या संबंधीचा असं नाही प्रेम नाही आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा आज हिंदुस्थानामध्ये शेतकरी संकटात गेलाय कर्जबाजारी झालाय आत्मस्था करतोय मला असं होत आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्ता अस्वात्या केली त्याची माहिती घ्यायला आम्ही गेलो त्या ठिकाणी त्या कुटुंबाला भेटलो कर्ज्या माणसांनी आत्महत्या केली

तर हे झालं उशीर झाल्यावर घरातली वांदी खुंदी बाहेर चाली आणि घरात ही वांदी खुंदी बाहेर नंतर मुलीचं लग्न मोजलं ते मुलीचा भारत सहन झालेला नाही आणि त्यानंतर त्यांनी आत्महत्या केली दिल्लीमध्ये आम्ही लोक परत गेलो डॉक्टर मनमहन सिंग यांच्याशी चर्चा केली आणि ठरवलं या देशातल्या शेतकऱ्याच्या डोक्यावरचं उदं माफ करून टाकायचं व त्या कारखानदारांना उद्योगपतींना लोकांच्या व्हायची सवलत देते पण शेतकऱ्याला सवलत देत नाही मंत्रिमंडळामध्ये ना निकाल घेतला सत्तर हजार कोटीचं कर्ज एका हुकमानीच्या ठिकाणी माफ केलं आणि शेतकऱ्याच्या डोक्यावरचं उदं कमी केलं आज काय स्थिती आहे आज ती स्थिती फरक आहे आज प्रत्येक शेतकरी संकटात आहे आणि त्याला संकटातून बाहेर काढण्याच्यासाठी आजच्या राज्यकर्त्यांना असा नाही आणि म्हणून कष्टकराच्या विरुद्ध जे सरकार शेतकऱ्याच्या विरुद्ध जे सरकार बेरोजगार विरुद्ध जे सरकार महागाईला निमंत्रण देणारं जे सरकार ते मोदी सरकार हटवणं हे शिवसेनामध्ये हो काम आहे आणि त्या कामाच्यासाठी आपण सामुदायिक शक्ती देऊन सवय देशामध्ये जे काही करता येईल ते करूया मला आनंद आहे की या देशाच्या जनतेला निश्चित तरुण फिरिला एकत्र करून याबद्दलचं एक जनमत स्वयं देशामध्ये तयार करण्याची अत्यंत महत्त्वाची कामगिरी आज ゾウンガンジカサイ、センチャイヨリチャラスン、セナシャクキジュウン、ヤゼシャウゼ、ホリヨステンカジャシャカワガ、ラグネシアザファン、ヤスサンドウィナソファンギュウ、ヨゼシャチカンサンクソ、マジェドンシャウ देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका